राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार यांच्यामार्फत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडं पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं पद्मशाली तेलगू भवनासाठी 1 कोटी रुपयांचा निधीची मागणी करण्यात आली आहे.
सोलापूर शहरात जवळजवळ 5 ते 6 लाख पद्मशाली समाजबांधव राहतात. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आणि तीर्थक्षेत्राला जाणाऱ्या भाविकांसाठी पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर यांचा भव्य असे पद्मशाली तेलुगू भवन बांधण्याचा मनोदय आहे. हे पद्मशाली तेलुगू भवनम अक्कलकोट रोड येथील पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या स्वमालकीच्या जागेवर बांधण्यात येणार असून या तेलुगू भवनमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, विविध उपक्रम आणि अक्कलकोट, गाणगापूर, पंढरपूर, तुळजापूर या तीर्थक्षेत्राला जाणाऱ्या भाविकांना या भवनामध्ये राहण्याची सोय करण्यात येणार आहे. या पद्मशाली तेलुगू भवनाच्या बांधकामासाठी अंदाजे 3 ते 4 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्यासाठी नुकतेच तेलंगणा सरकारनं 1 कोटी रुपये निधी जाहीर केला आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्यामार्फत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी, उपाध्यक्ष महांकाली येल्दी, सरचिटणीस संतोष सोमा, अंतर्गत हिशोब तपासनीस रमेश कैरमकोंडा, तिरुपती परकीपंडला यांच्या शिष्टमंडळानं निवेदनाद्वारे पद्मशाली तेलुगू भवनासाठी महाराष्ट्र शासनाकडून 1 कोटी रुपये निधी देऊन सहकार्य करावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी संतोष पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करून 1 कोटी निधी मिळवून देणार असल्याचं आश्वासन दिलं.